मित्रांनो, आपण अद्यापपर्यंत टी ई टीचा फॉर्म भरलेला नसेल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. maha tet दोन हजार पंचवीस टी ई टी सर्व शिक्षकांना अजूनही बंधनकारकच. नेमके आजच्या व्हिडिओमध्ये किती फॉर्म आले व मुदतवाढ मिळाली आहे, ती किती तारखेपर्यंत मिळालेली आहे व पुनर्विचार याचिकेचं नेमकं काय झालं हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या. मित्रांनो, शिक्षकांसाठी टी ई टी बंधनकारकच. तेवीस नोव्हेंबरच्या टी ई टीसाठी तीन पॉईंट छत्तीस लाख अर्ज अर्जांसाठी नऊ ऑक्टोबरपर्यंत मुदत. सुप्रीम कोर्टच्या निर्णयावर अजूनही पुनर्याचिका दाखल केलेली नाही. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूरस्थिती निर्माण झाल्याने उमेदवारांना टी ई टीसाठी अर्ज करता आलेले नाहीत. त्यामुळे अर्जाची मुदत तीन ऑक्टोबरऐवजी आता नऊ ऑक्टोबर वाढविण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या परीक्षा परिषद शुक्रवारी मुदतवाढीचा आदेश तसा काढलेला आहे. पूर्व अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये पाणी शिरल्याने तेथील वीज पुरवठा, इंटरनेट सुविधेला अडथळा निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर टी ई टीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना नेट बँकिंग, डेबिट, क्रेडिट कार्डवरून पेमेंट करता आले नाही. दुसरीकडे अनेकांना टी ई टीसाठी अर्जही करता आले नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अर्जांसाठी व अर्जांचे शुल्क भरायला मुदतवाढ दिलेली आहे. यानंतर मुदतवाढ मिळणार नसून परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच होणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने बा बावन्न वर्षाच्या शिक्षकांना दिलेल्या दोन वर्षाच्या मुदतीत होणारी तेवीस नोव्हेंबरची ही पहिली टी ई टी असणार आहे. टी ई टी उत्तीर्ण नसल्यास यापुढे शिक्षकांना मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख अशा पदांवर पदोन्नती मिळणार नाही असाही निर्णय आहे. त्यामुळे इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकांना म्हणजे बावन्न वर्षापर्यंत ज्यांचे वय आहे अशा शिक्षकांना टी ई टी द्यावीच लागणार असल्याची सध्या स्थिती निर्माण झालेली आहे. आणखी लाखभर अर्ज वाढतील. शिक्षक पात्रता परीक्षा तेवीस नोव्हेंबर रोजी नियोजित असून त्या परीक्षेसाठी अर्ज स्वीकारले जात आहेत. राज्यभरातून आतापर्यंत जवळपास तीन लाख छत्तीस हजार अर्ज आलेले आहेत. मुदतवाढीनंतर आणखी एक लाख अर्ज वाढतील. अर्ज करण्यासाठी नऊ ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आहे. डॉक्टर नंदकुमार बेडसे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी तसा आदेश काढलेला आहे. आता शिक्षकांसाठी टी ई टी बंधनकारकच आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकांसाठी टी ई टी उत्तीर्णाचे बंधन घालण्यात आलेलं आहे. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षाची संधी देण्यात आलेली असून त्यानंतर मात्र परीक्षा न देणारे अनुत्तीर्ण शिक्षकांना सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल असेही न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. पण राज्य सरकार या निर्णयाविरुद्ध पुनर्विचार याचिका दाखल करेल आणि आपल्याला त्यातून दिलासा मिळेल अशी शिक्षकांना आशा आहे. अजून तरी तसे पाऊल उचलण्यात आलेले नसल्याने अनेक शिक्षकांनी तेवीस नोव्हेंबरच्या होणाऱ्या टी ई टीसाठी अर्ज केलेले असून अजून अनेक जण यासाठी अर्ज करणार आहेत. बघा मित्रांनो, अजून कुठल्याही प्रकारच्या सर सरकारने ठोस निर्णय घेतलेला नसल्या कारणाने जवळपास जे शिक्षक सेवेत आहे अशा शिक्षकांनी या टी ई टीमध्ये कदाचित फॉर्म भरून घ्यावे ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.